नमस्कार मंडळी, तुमच्या सर्वांचं स्वागत आहे आपल्या चॅनलमध्ये, ज्याचं नाव आहे MAZHI RASOI by MANISHA. आज आपण पाहणार आहोत मस्त अशी surmaifry. सर्वात आधी मी इथे सुरमईचे पीस घेतलेले आहेत. तुम्ही बघू शकता सुरमई अगदी फ्रेश आहे. मी सुरमई स्वच्छ अशी साफ करून घेतली आहे. मी इथे अर्धा लिंबाचा रस सुरमईमध्ये मिक्स करणार आहे, जेणेकरून सुरमईचे तुकडे होणार नाही. इथे मी लसूण, आलं, चिंच, लाल मिरची, मालवणी मसाला, मीठ, हळद आणि कोकम आगळ घेतला आहे. आता आपण मिक्सरमध्ये लसूण, आलं, चिंच व कोरड्या लाल मिरच्या वाटून घेणार आहोत. त्यांची मस्त अशी पेस्ट करून घेणार आहोत. मस्त अशी पेस्ट तयार झालेली आहे. आता आपण यामध्ये मीठ, हळद,
एकदा शंकर न्हाण्यासाठी पुन्हा नदीवर आता न्हाण
गरम मसाला, कोकम आगळ
करत असताना त्याला त्याची एक मुलगी त्याला फार फुलवरती.
व स्पेशल मालवणी मसाला ॲड करून त्याची मस्त अशी पेस्ट तयार करून घेऊया. आता आपण सुरमईला छान असा मसाला लावून घेऊया. आपण दोन्ही बाजूने मसाला लावून घ्यायचा आहे. सुरमईला मस्त असा मसाला लावून झालेला आहे. आता आपण सुरमई 30 मिनिटांसाठी मॅरिनेट करायला ठेवून देऊ. इथे मी तांदळाचं पीठ घेतलं आहे माशाला लावण्यासाठी.
आता आपण मासा तव्यामध्ये फ्राय करून घेऊया. तुम्ही बघू शकता फिशची एक बाजू छान अशी फ्राय झालेली आहे. आपली फिश छान अशी फ्राय झालेली आहे. मी इथे फिशला रवा लावून शॅलो फ्राय करत आहे. मी इथे 2 फिश घेतले आहेत. ह्या फिशला मी फक्त रवा लावला आहे आणि ह्या फिशला मी तांदळाचं पीठ लावलं आहे. पण मला तांदळाच्या पिठापेक्षा रव्यामध्ये फ्राय केलेला मासा आवडला, तो मस्त असा क्रिस्पी लागत होता.
जर तुम्हाला रेसिपी आवडली असेल तर चॅनलला लाईक, सबस्क्राईब आणि शेअर करायला विसरू नका. चला तर परत भेटूया अशाच नवीन रेसिपीसोबत.